वाहतूक नियमांचे उल्लंघन करून विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनचालकांनो सावधान, कारण अशा वाहनचालकांना चाप बसवण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेने टायर किलर बसवले आहेत. ठाणे स्टेशन परिसरातील पंजाब नॅशनल बँकसमोर प्रायोगिक तत्त्वावर काल पहिला टायर किलर बसवण्यात आला असून नियमांचं उल्लंघन केल्यास त्यांना चांगलाच दणका बसणार आहे. स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडी, विरुद्ध दिशेने वाहतूक, रिक्षाचालकांची मुजोरी आणि अपघात या सर्व बाबींना आळा घालण्यासाठी वाहतूक शाखेने महापालिकेच्या मदतीने ठाण्यात पहिल्यांदा टायर किलर ही संकल्पना राबवली असून लवकरच ठाणे शहरातील विविध ठिकाणी अशा प्रकारचे टायर किलर बसवण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक रोहिणी पवार यांनी दिली. या टायर किलरवरून विरुद्ध दिशेने प्रवास केल्यास टायर पंक्चर होऊन मोठे नुकसान होणार आहे. त्यामुळे वाहनचालकांनी विरुद्ध दिशेने प्रवास करणे टाळावे असे आवाहन यावेळी रोहिणी पवार यांनी केले आहे.
आज आपण बघतोय की पोलीस आयुक्त हद्दीमध्ये TMCच्या सहाय्याने आपण टायर किलर बसवत आहोत. याचा सगळ्याच नागरिकांना फायदा होणार आहे. बऱ्याचदा आपण बघतो वर्दळीच्या काळामध्ये रॉंग साईड होऊन किंवा नो एंट्रीमध्ये वाहने जाऊन मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा खोळंबा होतो. अनेक उपाययोजना करून देखील ह्या रॉंग साईड आणि नो एंट्रीमधल्या गाड्या ज्या आहेत तर त्या खोळंबा वाहतुकीचा करतच आहेत. त्यामुळे एक प्रायोगिक तत्वावर आपण ज्या ठिकाणी असे रॉंग साईड होतात त्या ठिकाणी टायर किलर बसवत आहोत. सदरचे टायर किलर हे केवळ जे रॉंग साईड आणि नो एंट्रीमध्ये वाहने येत आहेत त्यांनाच त्रासदायक ठरणार आहेत, त्यांचेच टायर हे डॅमेज होणार आहेत.
मॅडम, किती ठिकाणी आपण करतो आणि किती फायदा होईल ठाणेकरांना आणि तुम्हाला किती सुटका मिळेल याबद्दल?
ठाणे आयुक्तालय हद्दीमध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी रॉंग साईड मोठ्या प्रमाणात होत आहे त्या ठिकाणचे जागा ज्या आहेत त्या आयडेंटिफाय केलेल्या आहे. नजीकच्या काळात त्या ठिकाणी आपण असे टायर किलर बसवणार आहोत. सध्या ठाणे स्टेशन पंजाब नॅशनल बँकेच्या समोर आपण हे प्रायोगिक तत्वावर टायर किलर बसवत आहोत. तर नागरिकांनाही आव्हान आहे की त्यांनी रोडवर चालत असताना फुटपाथचा वापर केला पाहिजे. यामुळे मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची याच्यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे आणि मनुष्यबळ पोलीसचं इथे न लावता देखील रॉंग साईड टाळता येणार आहे. त्यामुळे वर्दळीच्या काळात जो वाहतुकीचा खोळंबा होतोय तो देखील टाळता येणार आहे.